नमस्कार मित्रांनो, तर मी आज आले आहे पळशी गावातील दत्त मंदिर येथे. तर श्री दत्त महाराजांची महिमा तर तुम्हाला माहितीच आहे, दत्त महाराजांची महिमा तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणून आज पळशी गावातील श्री दत्त महाराजांचं दर्शन मी आज तुम्हाला घडवणार आहे. तर चला बघ घेऊया दत्त महाराजांचं दर्शन. परिसर तर इतका खूप छान आहे ना इथला, परिसर खूप छान आहे इथं. आणि इथं आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतंय ना, असं वाटतंय की इथनं असं जाऊच नये. पुढं पुढं दत्त महाराजांना दाखव. खूप छान मंदिर आहे मित्रांनो. आम्ही लहान असताना इथे येत होतो, म्हणजे लहानाचं मोठं आम्ही हे मंदिर बघत बघतच झालो.
चुप या इधर, इधर खा.
ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.